A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भाजपकडून आतापर्यंत एकोणीस आमदारांना मंत्रिपदासाठी फोन गेल्याची माहिती मिळत असे आहे. आशिष शेलार यांना देखील मंत्रिपदासाठी भाजपकडून संधी देण्यात येणार आहे. नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, पंकज भोईर हे देखील प्रथमच मंत्री होणार आहेत. फोन गेलेल्यांच्या जुन्या मंत्र्यांमध्ये चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील यांना पुन्हा स्थान देण्यात आले, तर पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. तर मंगल प्रभात, जयकुमार रावला यांना देखील फोन गेलेले आहेत. तर आळेगावचे आमदार अशोक उईके यांना देखील भाजपकडून मंत्रिपदासाठी संधी देण्यात आली आहे. भाजपाच्या अतुल सावेंना शपथविधीसाठी फोन केलेला आहे. तर भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांना देखील आता मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. त्याशिवाय नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, पंकज भोईर हे देखील प्रथमच मंत्री होणार आहेत. तर माधुरी पिसाळ यांची देखील मंत्रिपदावर वर्णी लागणार आहे. तर जुन्या मंत्र्यांमध्ये चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचं स्थान निश्चित मानलं जात आहे. नितेश राणे, गणेश नाईक, शिवेंद्र राजे भोसले हे भाजपचे मंत्री असतील. यासोबतच जयकुमार रावल, पंकजा मुंडे आणि मंगल प्रभात लोढा यांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन आणि चंद्रकांत पाटील हे देखील मंत्रिमंडळात कायम राहतील. त्याशिवाय पंकज भोयर, जयकुमार गोरे आणि मेघना बोर्डीकर यांचाही भाजपकडून समावेश करण्यात आलाय. त्याशिवाय अतुल सावे, माधुरी मिसाळ आणि संजय सावकारे हे देखील महायुतीच्या मंत्रिमंडळात पाहायला मिळतील. तर चंद्रशेखर बावनकुळे आणि अशोक उईके देखील मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले. तर आशिष शेलार, आकाश फुंडकर यांचाही मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलाय. तेव्हा भाजपाकडून आतापर्यंत एकोणीस आमदारांना मंत्रिपदासाठी फोन केलेले आहेत. दुपारी चारच्या दरम्यान हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल हे सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. फडणवीसांसारख्या अभ्यासू नेत्यासोबत काम करण्याची संधी मिळाल्याचा आनंद आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.